आषाढी यात्रा कालावधीत वारकरी भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी 10 कोटी 84 लाख रुपयाचे दान केले. तसेच सोने, चांदी, दागिने अर्पण केले असून मंदिर समितीला लाडू प्रसाद देणगी, भक्त निवास, हुंडापेटी, श्रीच्या चरणाजवळ आदी विविध देणग्यांच्या माध्यमातून उत्पन्न मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. तर अधिक माहिती विठ्ठल मंदिरासंदर्भात जाणून घेऊयात. यंदा आषाढी यात्रा कालावधीत दर्शन रांगेत भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून येत होती. भाविकांचे सुलभ जलद दर्शन होण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना देखील मंदिर समितीने केलेल्या दिसून आल्या. आषाढी सुलभ 1 जून ते 10 जुलै या कालावधीत भाविकांनी श्रीच्या चरणाजवळ 75,05,291 रुपये भाविकांनी मंदिर समितीस दान केले. 2,88,33,569 रुपये देणगी मिळाली. 94,04,340 रुपये लाडू प्रसाद विक्रीमध्ये मिळाले. 45,41,458 रुपये भक्तनिवास येथे देणगी मिळाली. 1,44,71,348 रुपये हुंडापेटीमध्ये दान मिळाले. 32,45,682 रुपये परिवार देवता येथे दानपेटीत मिळाले. तसेच 2,59,61,768 रुपये सोने चांदी अर्पण तसेच अगरबत्ती, चंदन खोड, चंदन पावडर, महावस्त्री, फोटो, मोबाईल लॉकर आदी माध्यमातून मिळाले. 12,45,075 रुपये व तीन इलेक्ट्रॉनिक रिक्षे, बसचे 32 लाख इतके उत्पन्न प्राप्त झाले. सन 2024च्या आषाढ यात्रेत 8,48,58,560 रुपये प्राप्त झाले होते देणगीच्या स्वरूपात.
तसेच आषाढी यात्रा 2025मध्ये
10,84,08,531 इतकी उत्पन्न प्राप्त झाले देणगीच्या स्वरूपात. मागील यात्रेच्या तुलनेत 2,35,49,971 इतकी वाढ झाल्याची. या मिळालेल्या देणगीतून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकरी भक्तांना पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न राहील, असे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितले यावेळी.